हाय मित्रांनो, आज सध्या मी गायांकडे हो का, हे आमच्या गाय आहेत हो का. इथे इकडं काय आहे तर एक लांब गेली तो, ती गेली तिकडं. आणि हा आमच्या गावाचा परिसर आहे हो काय. तेव्हा तिकडं काय वाजते तर तिकडं पलीकडल्या साईडला आहे झाड दिसते माझ्या पुढे, खैराचं झाड काय आहे तिकडं पलीकड. आणि हो का इथं मधात गाव आहे, तुम्हाला ते टावर आणि ते दिसत का, तिथं गाव आहे. आणि ही राहिली आपली घरं, कुठे गेली घरं, तेव्हा तिथं पांढरं पांढरं खून दिसते का, तेव्हा तिथं घर आहेत. घरं काय आता दिसत नाहीत कारण की ते भरावा आडवा येतोय त्यामुळं. इकडं हो का ही असं विषय, इकडे इकडे बी वाजते समोरच्या साईडला आहे. जास्त परिसर आहे म्हणा थोडक्यात. आमचं डॉन इथं चरतंय हो का, लय चॅप्टर आहे ह्यो. हाय मित्रांनो, असा विषय असा बसलोय, पाच सहा टक्के चार्जिंग राहिली मोबाईलमध्ये, म्हणलं थोडा तुम्हाला व्हिडिओ वगैरे काढून टाकावं. मस्त वातावरण आहे बघ कसं आहे नातखोळामध्ये का नाही, काय अडचण नाही. आलतो वर म्हणलं तुम्हाला दावा, काय विषय नाही. आबा जरा थोडा आजारी त्यामुळं माझ्याकडे ड्युटी आहे. आबाला बरं वाटलं की आबा येते ना, बघू आता कसं होतंय काय. असा हा विषय मित्र. निवांत बसलोय आता, कसले दगडा बसलोय रिलॅक्समध्ये. इथनं इथनं असा नजारा दिसतोय बघा, हिरवागार. हो का असं झालंय वर ढगाळ वातावरण. हो मस्तपैकी झाले का नाही. माझ्या मागाव का असं आहे, इकडे बी असंच आहे, सगळीकडे असंच विषय. हो फर्स्ट क्लास विषय आहे आणि फर्स्ट क्लासमध्ये व्हिडिओ काढलाय मी, तसं काय विषय नाही मित्रांनो, काय म्हणायचं तुम्हाला. आणि भेटू आता आपण, दोन मिनिटाचा घेतलाय विषय वरचा, आणि भेटू घरी गेल्यावर डायरेक्ट. चला हाय मित्रांनो, सायंकाळच्या सहा वाजून गेल्यात आणि असं काही कांदे भिजवायचं नियोजन चाललंय. ही वरची पट्टी झाली, आता काही खाल्ला पट्टा राहिलाय. हो काही हयात वरनं फुटून पाणी आलंय, वरचं झालंय, ही कोपरा राहिले एवढं. न तर रोपा सध्या पाणी चालू आहे. ही दीड सारा उडला, हे रोप राहिले शिल्लक आपलं तिकडं. हो का इकडे तीन सार इथं, इकडे दोन सार आहेत, एवढं शिल्लक मला सध्या इथं पाणी चालू आहे. आणि ही एक वापाळी राहिली बघा भिजवायची, एवढी एवढी भिजवली की ओके झालं आपलं कामकाज फत्ते. आणि आबा आहेत खाली, आबाला म्हणलं फोडला का खाली? तिथं बुजलं नाही होय तुम्ही? तिथं गावात तळच आहे राव.
मित्रांनो, इथं गावात तसंच आहे तोंडाला थांबा, काढतो एका हाताने. हो, काढलंय गावात आता. तिथं थोडं तुंबावं लागेल, तिथं थोडं जाऊन दे. गेलं तर वाड्याला जाईन खाली, जाऊन दे, काय नाही अडचण, जाऊन आणि थोडं गेलं तर काय होतंय चालता.
पडायला जातोय का?
तिथं फुटतंय परत सार, राहून दे म्हणे, राहून दे ते जळ जाऊन दे.
हा?
थोडं गेलं तर गेलं वाड्याला, जाऊन दे. तिथं पुजा बुजा तुमच्या पायापाशी नीट जरा. अहो दोन्ही आडो पाय मांडले आबा, दार बुजायचं बु फुटन का बुजन? आज चाललंय मित्रांनो नियोजन, काय नाही बाकीचं. कांदा भिजवा भिजवी चालू आहे हो का, असं चाललंय. तिथं गवत आडव होतं त्यामुळे पाणी तुंबत होतं. आता काय ओके झालं, आता काय तुंबत तुंबत नाही. आबा अजून करते त्याची फवारणी फवारी थोडी. हाव मस्तपैकी कोणाच तरी गुरु घंट्या वर टडांग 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 कोणतरी आहे वाटतं वर. असं ना मला वाटतं बारक्या दायची गुरु दिसते वर बहुतेक. आणि हाय सायंकाळचा का मी गुराकडनं आलोय, गुरं बांधले आता आणि इकडं चालू. मग माळाव खनीभर व्हिडिओ काढला होता. आणि काही असं दाऱ्याचं नियोजन आहे घरी आलं की शहरला लाईट आली, आबाने बरंच दा भरणं घेतले. त्या पलीकडला सारा भिजवा. आबाला म्हणलं मी खनीभर व्हिडिओ काढतो तो धरा, माझ्याकडेच आहे खातं परत. मला काही इथनं तो त्या दांडापतवर भिजवायचं तिकडं, मग तिकडली ती ओपन करतो आणि तिकडल्या भिजवतो. असं आहे मित्रांनो दिवसभराचा आज विषय. काय नाही विषय लय खोल झालाय, काम आहे ते आणि मरणाची काय हो सोपंच नाही म्हणे विषय. काय बा जागेवर तर दारीच नाही, वाहूनच गेलंय सगळं. पाऊसच मरणाचा झाल्यामुळे राडा झालाय सगळं. काय आबा हिकाला वाड्याकाला सारा भिजविला का? पाणी सोडले त्या पलीकडला मांदाकडनं दोन नंबरचा. एका साऱ्यात चांगलं पाणी सोडा म्हणजे भिजन. तो भिजन का ती मधला सारा आता कडपतोर जाईन की पाणी वाटतं का नाही? जाते जाते. तुमच्या मागच्या पायापासल्या साऱ्या मोडा पाण्यात ते टेकलाय. होय आबा. हम्म
कोणता पिवळ पडेल
नाही तुमच्या मागचा म्हणे डोंगर मागचा, ही मागचा, ही ही पाठी मागचा.
पिवळ
हा त्या मोडा ती पलीकडल्या साऱ्याच पाणी सगळं वळवा ती पाणी आता भिजलाच म्हणायचं. रोपा साऱ्यातनं पाणी घेतल्यावर चाललंय, भिजतंय पटापटा. औषध फवारायचे त्यांना म्हणून इतकं चाललंय मित्रांनो, बाकीचं नाही काय. लाईट चेअरला आल्या परत गिजाई नाही केली, कंटिन्यू चालूच आहे का आल्यापासून? पाणी घेते का बरं
नाही घेतो आपण एका साऱ्या नाही बसतो बाबा.
मग
आपण कांदा बसतो तीन साऱ्या
का व?
काय कंबर जोर आहे ना तीन तीन साऱ्या सगळ्या साऱ्या पाणी चालतंय आणि बसाय होत नाही.
हा होय,
हां
एका साऱ्या म्हणल्या लय ताप होतोय का?
काप नाही काप दाऱ्यापाशी कापते रान आलं निभार.
होय.
त्यामुळे मग
हम्म हम्म.
आता आपण उलटी जोडली होत तरी तीन चार साऱ्या पाणी लावायचे.
हो
आता सुईचीला तीन साऱ्या म्हणलं तरी तीन तर मग
चला वर मोडाय चला, झालं ती. आबा
हां
ते ना का ते ना ती पलीकडनंच भिजवावं लागेल, ती उमाटावा सारा आहे, राहून दे ती, ती इकडून भिजवावं लागेल.
त्या वरती तर राहिले, त्या खाल्ले झालं का सगळं
हा सगळे दिसत
नियोजन? ओके करून टाकले म्हणा तिकाला तुम्ही.
हो, अरे आता एक सगळ्यात
पड्याली दोन आरकांड राहिली म्हणायचं.
पाच दोन पाच खाल्लं की झालं तर काय पाणी काय अरे
पाणी लय चलतंय राव.
मला आधीच खोकला येतोय आणि ऐकायला एका एका साऱ्या घेतलं मी सुरुवातीला काय काम निघाला.
हं
मग म्हणलं हे यायला पहिल्या नाव
आता हे रॉप झालं का नाही, डायरेक्ट तिकडे घेऊ पाणी त्या कडेला. काय
कोणतं?
ही ही आरकांडाच तिकाला सेंटरला म्हणा कडे साऱ्या दोन तीन साऱ्या लाव. आणि तुम्हाला घरी जायचं असलं तर तसं काय तसं नाही माझं काय. चला मित्रांनो, करतो व्हिडिओ एंड, भेटू सकाळच्या भागात. चला आजचं एवढंच, चला बाय बाय.